आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील सत्तावीसव्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. सर्व सुख गोडी साईशास्त्र निवडे, रिकामा अर्धगडी राहू नको, लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर धार हरी वीणा, नाम मंत्र जप कोठे जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुनी राये, निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सबडी लपू नको, तीर्थवृत्ती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, सर्व सुख गोडी साईशास्त्र निवडे, रिकामा अर्धगडी राहू नको. कारण हा हरिपाठामधला सत्तावीसवा अभंग आहे, नवत्रिक सत्तावीस. कारण माऊलींनी तीन खंड केलेले आहेत हरिपाठाचे, म्हणजे ह्या तिसऱ्या खंडाची सांगता आहे. म्हणजे हरिपाठ इथं समाप्त, अठ्ठावीसवा अभंग हे सार आहे, हे सुद्धा सारच आहे. माऊलींनी सत्तावीस जे अभंग, सव्वीस जे अभंग मांडले, त्या सव्वीस अभंगाचं सार या सत्तावीसव्या अभंगामध्ये मांडलेला आहे. कारण उद्या एकादशी आहे आणि एकादशी निमित्त माझ्या जीवनामध्ये या सत्तावीसव्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. माझ्या जीवनामध्ये मी भाग्यवान समजतो, कारण माऊलीच्या हरिपाठावर मी निरूपण मांडतो. माझं काहीतरी भाग्य असेल किंवा माऊलींनी माझ्यावर काहीतरी कृपा केली असेल म्हणून, नाहीतर मी रेड्याच्या जातीचा बुद्धिहीन असणारा मनुष्य माऊलीच्या हरिपाठावर निरूपण मांडण्या एवढी माझ्या जीवनामध्ये माझी योग्यता नाही. म्हणून जो माऊलीने सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. कारण तुम्हाला सुख पाहिजे असेल तर सुख या सर्व शास्त्रामध्ये सुख नाही. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणामध्ये तुमच्या जीवनामध्ये सुख नाही.
म्हणून माऊलींनी सुख जे शब्द वापरलेला आहे, कारण सुख तुमच्या जीवनामध्ये सुख म्हटलं की त्याचा विरोधी शब्द दुःख मिळतंच. दुःख म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये सुख मिळतंच, हा सिद्धांत आहे. इथं माऊलीनं तसं नाही वापरलं, सुख पा म्हणले सर्व सुख गोडी, सर्व सुखाची गोडी जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर या साहीशास्त्र निवडी, या साहीशास्त्रामध्ये तुमच्या जीवनामध्ये सुख मिळणार नाही. काय सांगितलं दुसऱ्या वेळेला, रिकामा अर्ध घडी राहू नको. अर्ध घडी म्हणजे अर्धा सेकंद तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या नामाशिवाय अर्धा सेकंद जरी तुम्ही बाजूला राहिलात तरी तुमच्या जीवनामध्ये सुख मिळणार नाही. कारण अर्धा सेकंद तुमच्या जीवनामध्ये जर भगवंताच्या नामामध्ये राहिलात ना अर्धा सेकंद विषयामध्ये राहिलात, विषयामध्ये राहिलात की तुमच्या जीवनामध्ये नक्की दुःख मिळेल. कारण सुखाचा सिद्धांतच तुम्हाला जर प्राप्त करून घ्यायचा असेल तर अर्धा सेकंद सुद्धा तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या नामाशिवाय किंवा त्या भगवंताशिवाय तुम्ही न राहिलं पाहिजे, तरच तुमच्या जीवनामध्ये सुख मिळेल. असं सुख मिळत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आ सुख पाता जवा पाडे, आ सुख पाता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण, आ धरी धरी आठवण, मानी संताचे वचन, धरी धरी आठवण. कारण काय म्हणतात, सुख जवा एवढा आहे आणि दुःख पर्वता एवढा आहे. म्हणून संताच्या शब्दावर विश्वास ठेवा, मानी संताचे वचन. म्हणून माऊली जे सांगतात, सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी. या सहा शास्त्रामध्ये जर काय सार आहे तर भगवंत एक सार आहे आणि त्या भगवंताचं नाम हे सार तुमच्या जीवनामध्ये आहे. जर तुम्ही अर्धा क्षण सुद्धा त्या भगवंताचं नाम सोडून तुमच्या जीवनामध्ये राहिलात तर नक्की तुमच्या जीवनामध्ये दुःख मिळेल. केवळ तुम्हाला सुखच पाहिजे असेल तर अर्धा क्षण सुद्धा त्या भगवंताच्या नामाशिवाय तुमच्या जीवनामध्ये तुम्ही न राहिलं पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख मिळेल, अन्यथा तुमच्या जीवनामध्ये सुख मिळणार नाही. आता याच्याबद्दल माऊली ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगतात ते आपण पाहू. झाले इक्षुरसाचे ढाळ, तरी लवण देणे किडाळ, जे संवाद सुखाचे रसाळ नासेल तिथे. कारण माऊली सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पंधरा ओवी क्रमांक चारशे सत्तावन्नमध्ये माऊली सांगतात, कारण माऊलीने तो उदाहरण दिलेलं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये सर्व पदार्थ बनविण्यासाठी त्या पदार्थाला मीठच लागतं. मिठाशिवाय ते पदार्थाला चवच येत नाही किंवा रुचीच येत नाही जरी म्हटलं यामध्ये काही वावगं नाही. कारण तुमच्या जीवनामध्ये कसलाही पदार्थ बनवा, त्या पदार्थाला मीठ लागतं. मिठाशिवाय तुमच्या जीवनामध्ये तो पदार्थ तयारच होत नाही. पण काय सांगायचे माऊलीला याच्यामधून? माऊलीला सांगायचंय की ऊसाचा जी रस आहे तुमच्या जीवनामध्ये, त्या ऊसाचा रस, त्या रसापासूनच गूळ होतो, त्या रसापासूनच साखर होते. त्याला काही मीठ लागतं का? ऊसाच्या रसालाही मीठ लागत नाही, ऊसाच्या साखरेलाही मीठ लागत नाही आणि ऊसाच्या गुळालाही मीठ लागत नाही. मग ऊसाच्या रसाचा गूळ किंवा गु साखर तुम्ही कोणत्याही पदार्थामध्ये टाका, कशामध्येही मिसळा, कारण ती गोडच लागते, ती गोडीच देते तुमच्या जीवनामध्ये. माऊलीला ह्याच्यामधून सांगायचं की सर्व सुख तुमच्या जीवनामध्ये जर पाहिजे असेल तर केवळ भगवंताचं नाम किंवा भगवंतच सुख आहे. म्हणून भगवंताशिवाय या जगामध्ये सुखच तुमच्या जीवनामध्ये दुसरीकडे मिळणार नाही. सुख तुम्हाला पाहिजे असेल तर शास्त्रामध्ये जाऊ नका. धर्म काय सांगतो, नीती काय सांगतो, आमच्यासारखा काय सांगतो, याच्या मागं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही लागू नका. तुम्हाला सुख पाहिजे ना, केवळ सुख तुमच्या जीवनामध्ये पाहिजे असेल तर त्या भगवंत नामाशिवाय एक अर्धा क्षणही आपल्या जीवनामध्ये जर बाजूला राहिलात तर नक्की दुःख मिळेल. आणि अर्धा क्षणही तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंत नामाशिवाय किंवा भगवंत ध्यानाशिवाय तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही बाजूला नाही निघालात तर नक्की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नुसतं सुखच भोगताल. तुमच्या जीवनामध्ये दुःख तुम्हाला बघायसुद्धा तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही, असा विश्वास माऊली हरिपाठाच्या पहिल्या चरणामध्ये देतात. हरिपाठाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिवीन. कारण माऊलीने या दुसऱ्या चरणामध्ये अत्यंत महत्त्वाचं सांगितले, लटिका व्यवहार. कारण हा संसार जो आहे तुमच्या जीवनामध्ये लटका आहे, आपला देहसुद्धा लटकाच आहे. कारण देहाचा भरोसा आहे का? लटका म्हणा, धोकेबाज म्हणा. कारण धोके, कारण ही मृत्यू लोक आपलं जी मृत्यू लोक आहे, हे मृत्यू लोक नावच याला मृत्यू लोक पडलेला आहे. कारण इथं प्रत्येक वस्तू किंवा प्रत्येक जीव जन्मलेला आहे तो त्याच्या जीवनामध्ये लटकाच आहे. कधी जाईल हे त्याच्या जीवनामध्ये काही सांगता येत नाही. हे तुम्हालाही याचं ज्ञान आहे. याचं याच्याबद्दल जास्त विश्लेषण करण्याची तुमच्या जीवनामध्ये गरज नाही. कारण कितीही घर आपलं नाही, मुलगा आपला नाही, बायको आपली नाही, तरी आपण आपल्या जीवनामध्ये या मोहामधून निघायला तयार नाही. का निघायला तयार नाहीत? कारण हे लटकं आहे. देह लटका, घर लटकं, सर्व लटका असून तुमच्या जीवनामध्ये याच्यामधून तुम्ही बाहेर निघायला तयार नाहीत. याच्यामधून मर कारण मरणशय्येवर जरी पडलात तरी तुमचं माझा मुलाचं घर झालं का नाही, शेतामध्ये ऊस लावला का नाही, असंच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये म्हणता. पण तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नाम, भगवंताचं चिंतन तुमच्या जीवनामध्ये करीत नाही. याच्यावर मी सत्य उदाहरण देतो, कारण अहमदपूर आश्रमामध्ये घडलेली घटना आहे. कारण सत्य पेपरला आलेला हा लेख आहे. कारण तिथं डॉक्टर होता अनाथ आश्रमामध्ये आणि तिचा मुलगाही डॉक्टर होता, मुलगीही त्याच्या जीवनामध्ये डॉक्टर होते. बाहेरल्या देशामध्ये ते राहत होते आणि हे नवरा बायको अनाथ आश्रम अहमदपूरच्या तिथं राहत होते. आजारी पडल्यावरही तो मुलगा आपल्या आईवडिलाला त्याच्या जीवनामध्ये भेटायला आला नाही. अनाथ आश्रमामध्ये तिचे वडील वारले. अनाथ आश्रमाच्या लोकांनी त्या मुलाला फोन केला, आता ह्याची माती कुठं करायची, मातीला घेऊन जावा. त्यावेळेस त्या मुलानं तिथून सांगितलं की तुम्ही माती करा, मी पैसे ऑनलाईन तुम्हाला पाठवितो. म्हणजे ज्या मुलासाठी तुमच्या जीवनामध्ये अख्खं आयुष्य खर्च केलं, ज्या मुलीसाठी तुमच्या जीवनामध्ये अख्खं आयुष्य खर्च केलं, तो मुलगा तुमच्या मातीला हजर राहू शकत नाही. ती मुलगी तुमच्या जीवनामध्ये मातीला हजर राहू शकत नाही. हे प्रत्येक म्हणजे लोकांनी, कारण पेपरला आलेली बातमी आहे, हजार लोकांनी त्यांच्या जीवनामध्ये वाचलेली आहे, तरी त्यांच्या जीवनामध्ये सावध झाले नाहीत या लटक्यामधून. त्या ज कारण या पत्नी माझी, मुलगा माझा, लबाड बोलायचं, लोकाला धोके द्यायचे आणि पैसे कमवायचे, एवढंच ध्यान आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून याच्याबद्दल सुंदर असं भारूड आहे. आम्ही लटके न बोलो, आम्ही लटके न बोलो, लटके न बोलो, आम्ही लटके न बोलो. मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती, सतरा रांजण भरून गेले, प्याले बारा हत्ती. आम्ही लटके न बोलो, आम्ही लटके न बोलो, लटके गेले कटके तेथे, गाडग्या एवढे राळे.
उडत चिमणे चरत चाले, तिची वाटी एवढे डोले डोळे. लटके न बोलो आम्ही लटके न बोलो. शेळी करी घुसळण, तेथे मांजर काढी लोणी. उंदीर गेले देशांतरा, ताके भरल्या गोणी. लटके न बोलो आम्ही लटके न बोलो. पाण्यात कासव गीत गाय, वनात कोल्हा नाचे. सावज म्हणजे मनी संतोषला, खोकड पुस्तक वाचे. लटके न बोलो आम्ही लटके न बोलो. कातनी घरी लग्न लागले, सरडा कणिक काढी. बागुल वंद्या कन्या परणी, घुबड मांडे काढी. लटके न बोलो आम्ही लटके न बोलो. बाबुळीचे खोडी, माशाने केले कोडे. करेन सश्याने सिंह ग्रासीला, बेंडूक आले लोटे. लटके न बोलो आम्ही लटके न बोलो. विष्णुदास नामा म्हणे, आयसी त्याची ख्याती. लटके म्हणते त्याचे पूर्वज नरका जाती. लटके न बोलो आम्ही लटके न बोलो. एवढा लटका असणारा संसार तुमच्या जीवनामध्ये आणि त्याच्यामधून तुम्ही तुमच्या बाहेर निघायला तयार नाहीत. म्हणून माऊली सावध करतात. लटिका लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरिवीन. वाया येर झार म्हणजे ह्या जन्म मरणाच्या चक्रामधून तुम्ही कधीच निघणार नाहीत. कारण ह्याच्यामधून जर बाहेर नाही पडलात, एवढे तुमच्या डोळ्यासमोर प्रसंग घडून, कारण ज्या मुलासाठी तुमच्या जीवनामध्ये धन कमविता तो मुलगा बिनधास्त तुम्हाला घराच्या बाहेर काढतो. अन अंतकाळी तुम्हाला पाणी पाजवाय सुद्धा लोक दुसरे लोक पाणी पाजवितात. मग कशासाठी कमविता तुमच्या जीवनामध्ये? एवढं खोटं बोलून, लबाड बोलून तुमच्या जीवनामध्ये धन कशासाठी कमवायचं? याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये राहावं. साधू संतांनी आपल्याला बरंच सावध करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण या जगामध्ये आजपर्यंत तरी माणूस सावध झाला नाही. आताही माणूस त्याच्या जीवनामध्ये सावध झालेला नाही. इथून पुढेही माझ्या मते हा माणूस त्याच्या जीवनामध्ये सावध होणारच नाही. कारण बेहोशमध्ये त्याच्या जीवनामध्ये कर्म आहे. बेहो बेहोशमध्ये त्याच्या जीवनामध्ये सर्व कर्म करीत असताना होशमध्ये त्याच्या जीवनामध्ये कोणतंच कर्म तो करायला तयार नाही, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नाम मंत्र जप कोठे जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरून राहे. कारण आपल्या जीवनामध्ये उत्तर दिले माऊलींनी इथं. कारण होशमध्ये कोणतंच कर्म तुमच्या जीवनामध्ये तुम्ही करीत नाही. होश म्हणजे स्मृती, देहभान ठेवून किंवा जाणीवपूर्वक तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जेवणसुद्धा तुमच्या जीवनामध्ये करीत नाही. भगवंताचं नाम, पूजा पाठ ही तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही या जगामध्ये कोट्यावधी लोकांमध्ये एखादाच मनुष्य त्याच्या जीवनामध्ये होशमध्ये कर्म करतो. सारं आपलं जीवन बे बेहोशमध्ये चाललेलं आहे. म्हणून म्हटलं की होश म्हणजे काय, तुमच्या जीवनामध्ये त्या कर्मामध्ये जेवताना आपलं मन, बुद्धी, चित्त एकाग्र, इंद्रिय एका एकाग्र करून तुमच्या जीवनामध्ये जेवण केलं पाहिजे. मग भगवंताचं नाम सुद्धा तसंच घेतलं पाहिजे. जर तुमच्या जीवनामध्ये होशमध्ये भगवंताचं नाम घेत नाही, पूजा पाठ, कीर्तन, दान धर्म जे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कर्म करता ते सारं बेहोशमध्ये करता. म्हणून काय म्हणतात, नाम मंत्र जप कोठे जाईल पाप. तुमच्या जीवनामधलं पाप अशा बेहोश कर्म करण्याने अजिबात जाणार नाही. हे अंधश्रद्धा तुमच्या मनामधली काढून टाका. माऊलींनी स्पष्ट हरिपाठामध्ये सांगितलेलं आहे. आमच्यासारखे जे काही लोक चुकीचं बोलतात, कारण चुकीचं बोलू नका, कारण होशमध्ये बोला. बोलायचं झालं होशमध्ये तुमच्या जीवनामध्ये ऐका, कारण कृष्ण नामी संकल्प धरून राहे. तुमच्या जीवनामध्ये मन, बुद्धी, चित्त, इंद्रिये सर्व त्या कृष्ण नामाचा संकल्प धरून तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. तेच कर्म तुमच्या जीवनामध्ये पुण्य होतं. आणि जे बेहोशमध्ये तुमच्या जीवनामध्ये कीर्तन करीत असताल, कीर्तन ऐकत असताल, कोट्यावधी दान धर्म तुमच्या जीवनामध्ये करीत असताल, ते सारं पाप आहे तुमच्या जीवनामध्ये. कारण पाप पुण्याबद्दल, कारण वेगवेगळ्या प्रकारे माझ्या जीवनामध्ये, कारण मी सांगण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करतो, अभ्यास करून प्रयत्न करतो, फुकट बोलत नाही माझ्या जीवनामध्ये. कारण बारा बारा तास माझ्या जीवनामध्ये अभ्यास करतो आणि बोलतो. कारण मोगमी बोलणं कारण या जगामध्ये काही कामाचं नाही, कारण ते अंगलट येतं. म्हणून कारण बा बाबा व तुमच्या जीवनामध्ये ह्या संताच्या शब्दावर विश्वास ठेवा. हे सर्व लटिका आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर झार हरिविन.
आपण आपल्यालाच फसवायला आहोत. दुसऱ्याला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही वाटत असेल मी दुसऱ्याला फसविलो, दुसऱ्याचं धन लुबाडलो, दुसऱ्याचं घर लुबाडलो, मला लगे लोक या जगामध्ये मान आहे, श्रीमंती आहे, हे वैभव आहे तुमच्या जीवनामध्ये, पण हे क्षणिक आहे. हे सर्व टाकून जायचं आहे. हे सर्व देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? देता देवविता नेता नेवविता, का कोण याची सत्ता जाणे. कारण कोण सत्ता जाणतंय आपल्या जीवनामध्ये? आपलं काहीच नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये कारण भगवंताचं नाम घ्या, पण होशमध्ये घ्या. कारण माझ्या जीवनामध्ये काही चुकीचे शब्द गेले असतील, मी माफी मागतो. कारण काही माझ्या वाणी वाट आ अभद्र शब्द जरी गेले असले तर माफी मागतो. ते माझं पाप मला परत करा. जे चांगलं वाटतं तेच घ्या, ते ते माऊलीचा प्रसाद म्हणा. मी माझ्या जीवनामध्ये जे बोलतो ते माझ्या मुखावाट माऊली बोलून घेतात, कारण तेवढा ज्ञानी नाहीच मी. माझ्या जीवनामध्ये अजून मी भक्त झालेलो नाही. मला दुःख व्हायलेलं आहे माझ्या जीवनामध्ये. आणि माझा हा नेम फक्त डिसेंबर महिना हा लास्ट महिना माझ्या जीवनामध्ये आहे. हे व्रताची मी माझ्या जीवनामध्ये सांगता करणार आहे. आणि मी माझ्या जीवनामध्ये ती भगवंताचा भक्त होण्याचा माझ्या जीवनामध्ये मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. आपणही आपल्या जीवनामध्ये आधी भक्त होवं, नंतर भक्ती काय आहे, कशी भक्ती करावी लागते ते शिका. ते साधू संतांनी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये भक्ती करा आणि या जन्म मरणाच्या चक्रामधून तुमच्या जीवनामध्ये सुटण्याचा प्रयत्न करा. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर मी तीन चरणावर निरूपण मांडलेलं आहे. आता भाग एक करतो, भाग दोनमध्ये उर्वरित तीन चरणावर कारण हे निरूपण मांडण्याचा मी प्रयत्न करील. झालेलं निरूपण या चारही भावंडाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.